नमस्कार, आज आपण झटपट आणि सोप्या पद्धतीनं पनीर मसाला बनवूया. या भाजीला वेळ लागत नाही, त्यामुळे सणासुदीला वेळ कमी असला की किंवा अचानक पाहुणे आले तर तुम्ही ही भाजी नक्की बनवू शकता. अगदी घरात असलेल्या मोजक्या साहित्यापासून ही छान अशी भाजी बनवून तयार होते. तर या दसऱ्याला ही झटकन आणि पटकन होणारी पनीरची भाजी नक्की ट्राय करा. चला तर मग वेळ न घालवता ही पनीर मसाला रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. तर पनीर मसाला बनवण्यासाठी इथं मी अडीचशे ग्रॅम इतकं पनीर घेतलं आहे. तुमच्या तुम्हाला जेवढी भाजी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही पनीर कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये एक चमचा हळद पावडर, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा लाल तिखट टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेते, म्हणजे मसाले सगळीकडे लागले जातील. आणि याला एका पॅनमध्ये एक ते दोन मिनटं दोन चमचे तेलामध्ये छान असं भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही ही स्टेप स्किप पण करू शकता, पण पनीरला असे मसाल्यामध्ये डीप करून मसाल्यामुळे भाजून घेतल्यामुळे चव खूपच छान लागते. याला एक ते दोन मिनटं मीडियम गॅसवर आपण छान असं परतून घेणार आहोत. असं केल्यामुळे पनीरच्या प्रत्येक तुकड्याला तिखट मीठ लागतं, त्यामुळे खाताना त्याला खूपच छान चव लागते. आता पनीर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि दुसऱ्या पॅनवर दोन चमचे तेल टाकून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा, जिरे तडतडले की दोन हिरव्या मिरच्या मध्ये चिरून टाकल्यात आणि एक मोठा कप भरून मी बारीक कांदा चिरून घेतलाय. कांदा आता आपण दोन ते तीन मिनटं छान असा मध्यम गॅसवरती कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याला पण छान गोल्डन कलर आलाय. आता एक कपभर टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. ही कच्ची टोमॅटो मिक्सरमध्ये टाकून त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. आता हे प्युरीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण त्याला परत एक ते दोन मिनटं छान असं शिजवून घेणार आहोत. एक चमचाभर इथं आले लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचाभर इथं मी रेड चिली पावडर वापरली आहे. तुमच्याकडे जे तांबडं तिखट असेल ते तुम्ही वापरू शकता. आणि एक चमचा भरून किचन किंग मसाला वापरला आहे. किचन किंग मसाला वापरल्यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी चव येते. आता त्याला दोन मिनटं चांगलं परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा कप इतके मटार टाकणार आहोत वाटाणे. इथं मी ग्रीन पीस घेतलेले आहेत, त्याला पण दोन ते तीन मिनटं छान असं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. वरून चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
आणि कपभर इतकं पाणी टाकून त्याला मिक्स करून घेऊयात. आता त्याच्यामध्ये मी अजून एक कपभर इतकं पाणी टाकते, कारण मला ग्रेव्ही थोडीशी घट्ट वाटते. तुम्हाला पनीरची भाजी जशी पातळ घट्ट करायची तशा प्रकारे तुम्ही पाणी त्याच्यामध्ये टाकू शकता. आता ही अजून शिजवल्यानंतर ना अजून ती ग्रेव्ही घट्ट होते. आता आपण त्याला झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी पाच मिनिटासाठी मध्यम आचेवरती शिजून देणार आहोत. पाच मिनिटानंतर झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला खूपच छान कलर आलाय. आता त्याला परत एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्याची थिकनेससुद्धा वाढली. आता त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे मिक्स करूयात आणि त्याला चमच्याने एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. किती छान अशी पनीर मसाला आपला तयार झालाय. आता त्याला एखाद्या मिनिटासाठी झाकण ठेवून परत आपण त्याला फक्त एक वाफ येण्यासाठी ठेवून देणार आहोत. याच्या दोन मिनटं पनीरच्या भाजीमध्ये पनीर टाकून त्याला वाफ दिल्यामुळे सगळा जो आपल्या भाजीचा फ्लेवर असतो त्या पनीरच्या तुकड्यामध्ये जातो आणि खाताना ते खूपच छान लागतं. अशा प्रकारे खूपच सोप्या पद्धतीने आपला पनीर मसाला बनवून तयार होतो. आता त्याच्यावर चिमूटभर इतका गरम मसाला टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. पनीर मसाला तयार झालाय. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.